नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे. जिल्हा अंतर्गत बदली कार्यमुक्तीबाबत अपडेट. संवर्ग 1, 2, 3, 4 आणि विस्थापित राऊंड तसेच सुगम दुर्गम क्षेत्र स्पेशल दुर्गम भागातील शिक्षक बांधव प्रत्यक्ष कार्यमुक्ती संभाव्य 2 तारखेदरम्यान होण्याची दाट शक्यता. संवर्ग 1, 2, 3, 4 आणि विस्थापित बांधव यांचा राऊंड पूर्ण होताच म्हणजे दिनांक 23 ऑगस्ट 2025 ते 25 ऑगस्ट 2025 या तारखेदरम्यान संभाव्य पहिली तारीख कार्यमुक्ती होण्याची दाट शक्यता. सुगम दुर्गम भागाचा राऊंड झाल्यानंतर म्हणजे संवर्ग 1, 2, 3, 4 विस्थापित राऊंड आणि सुगम दुर्गम क्षेत्र या सर्व राऊंडच्या नंतर म्हणजे दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते 5 सप्टेंबर 2025 या तारखेदरम्यान संभाव्य दुसरी तारीख कार्यमुक्ती होण्याची शक्यता. ही मान्य न्यायालयात संच मान्यता 2024-25 आणि जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात अनेक याचिका प्रलंबित आहे आणि त्या सर्व याचिकेच्या सुनावण्या पूर्ण झाल्या आहेत. फक्त मान्य न्यायाधीश यांच्या सर्व याचिकेचा अंतिम निकाल येणं बाकी आहे आणि तो निकाल पूर्णपणे बदल होण्याच्या बाजूने होऊ शकतो किंवा कार्यमुक्ती झाल्यानंतर झाल्याबाबत होऊ शकतो. माननीय न्यायालयाने जरी सन 2024-25 संच मान्यता रद्द ठेवली तरी जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया रद्द होऊ शकत नाही. तर जे अतिरिक्त शिक्षक बांधव आहेत किंवा अतिरिक्त होणारे शिक्षक बांधव आहेत, त्यांनी एकतर जुन्या संच मान्यतेनुसार आहे त्या शाळेवर ठेवले जाऊ शकते किंवा जुन्या संच मान्यतेनुसार येणाऱ्या काही दिवसात समायोजित केलं जाऊ शकतं. सदर जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 ही पूर्णपणे अंतिम टप्प्यात असून या बदली प्रक्रिया मान्य न्यायालयाच्या कार्यमुक्तीवर कसल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. प्रशासन बदल्या करण्यासाठी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत पूर्णपणे सकारात्मक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.